सर्वात प्रथम हाच बारावीचा निकाल आत्ताच जाहीर झालेला आहे राज्यातल्या सगळ्या विद्यार्थी विद्यार्थिनींना मी मनापासून अभिनंदन करतो त्याचबरोबर राज्यात परत एकदा कोकण पॅटर्न म्हणून आम्ही कोकण विभागातले सगळेच विद्यार्थी विद्यार्थिनी एक नंबरवर आल्याबद्दल मी मनापासून त्यांचं विशेष अभिनंदन करतो अशाच पद्धतीने कोकणाचा मान आमच्या विद्यार्थी विद्यार्थिनी वाढवत राहावं अशा शुभेच्छाही त्यांना मी मनापासून देतो आज सकाळी संजय राजाराम राऊत बोलत असताना जेने एक साधी सरपंचाची निवडणूक लढवली नाहीये तो निवडणुकीचं आकलन आणि करताना दिसला पक्षप्रमुखच मतदानाच्या कालच्या दिवशी शेमड्यासारखा का रडत असताना आपल्याला दिसला पराभव काय असतो ह्याला अगर चेहरा दाखवायचा असेल तर काल उद्धव ठाकरेंचा चेहरा बघितल्यानंतर तोंडावर जे बारा वाजलेले आणि चार जून नंतर परत एकदा देशामध्ये दे मोदीजींच्या नेतृत्वाचं सरकार येत आहे हे कालच्या उद्धव ठाकरेंच्या पत्रकार परिषद आणि आज सकाळच्या संजय राजाराम राऊतच्या रडगाण्यामुळे सिद्ध झालेला आहे मैदानाच्या मैदानात हे पूर्ण पद्धतीने सपशेल तोंडावर आपटलेले आहेत मी ह्या निमित्ताने ग्रह विभागाला मनापासून मी परत एकदा विनंती करेन की लवकरात लवकर उद्धव ठाकरे आदित्य ठाकरे आणि पासपोर्ट त्यांनी जप्त करून घ्यावं कारण असं आहे की चार जून ला पराभव होणार हे आता सिद्ध झालेलं आहे आणि म्हणून माझ्या माहिती अनुसार ते, <coughs> ते कुटुंबीय लंडनला पडण्याच्या तयारीमध्ये आहे अंगावर असलेले भ्रष्टाचाराचे आणि खुनाचे आरोप याचमुळे उद्धव ठाकरे आपल्या मुलांना येऊन लंडनला पडण्याच्या तयारीमध्ये आहे म्हणून लवकरात लवकर पोलीस खात्याने त्याच्या नावाने लुकआउट नोटीस काढावी आणि त्याचबरोबर त्यांचे पासपोर्ट जप्त करावेत अशी मागणी मी या निमित्ताने करतोय ज्या पद्धतीने काल मतदान झालं सरळ सरळ स्पष्ट झालेला आहे की महायुतीला मोठ्या ताकदीने महाराष्ट्राच्या त्या त्या मतदारसंघाच्या लोकांनी मनापासून स्वीकारलेला आहे सगळेच आमचे उमेदवार घासून नाही ठासून निवडून येत आहे आणि त्याचमुळे हे कालपासून जे काय रडगाणं महाविकास आघाडीच्या नेत्यांची सुरू झालेलं आहे हे त्याच्यात पुरावा आहे की या आपल्या राज्यामध्ये महायुती पंचेचाळीस चा आकडा गाठते महाराष्ट्राच्या जनतेनी परत एकदा मोदीजींच नेतृत्व आणि आमच्या महायुतीच्या सरकारला स्वीकारलेलं आहे आणि तेच चित्र आपल्याला चार जूनला दिसणार आहे संजय राऊत असं म्हणत आहेत की अत्यंत कासव गतीने ही मतदान प्रक्रिया राबवली गेली खास करून जिथे महाआघाडीची सरशी होऊ शकते अशा ठिकाणी मुंगऱ्यातील एका मतदारसंघामध्ये एका तासामध्ये फक्त अकरा लोकांनीच मतदान केलं ज्याने आयुष्यामध्ये एक पण लोकांमध्ये निवडून गेलेली निवडणूक लढवली नाही मतदान कसं होतं मतदान कसं मिळवायचं ह्यांनी साधी सोसायटीची पण निवडणूक कधी लढली नसेल पटसंस्थांची निवडणूक पण कधी लढली नसेल तो आम्हाला मतदानाच्या पद्धती शिकवत असेल तर ही फार मोठी लादनवानी गोष्ट आहे पहिलं संजय राजाराम राऊतनी आणि त्याच्या मालकाने कारण का, का। दोघांनीही कधी लोकांमधली निवडणूक लढवलेली नाही निवडणुकीचे मतदानाच्या दिवशी या गोष्टी घडत असतात लोक उन्हाळ्यामध्ये निघत नाही <coughs> लोक जेवून निघतात महिला भगिनी कधी कधी जेवणार आणि स्वयंपाकाची सगळी कामं केल्यानंतर बाहेर निघतात ही सगळी विविध पॅटर्न आहे हे जेणे निवडणूक लढवली त्यांनाच कळणार अशा गलीतल्या तिनपाट लोकांना निवडणुकीची पद्धत कधीच कळणार नाही म्हणून त्याच्या या विश्लेषणाला कोण भीक देत नाही मशालीला यावेळेला मोठा मोठ्या प्रमाणात मतदान होण्याची शक्यता आहे असं संजय राऊत म्हणत आहेत मात्र त्या ठिकाणी मतदान यंत्रणा बिघडवून ठेवण्यात आली एका मतदाराला दहा ते पंधरा मिनिटं लागत असल्याचं उघड असं संजय महाराष्ट्राच्या जनतेने मशाल विजून टाकलेली आहे चार जून नंतर मशाल विजलेली मशाल किंवा हातात आईस्क्रीमचा कोन घेऊन उद्धव ठाकरे तुम्हाला उभं राहताना दिसेल महाराष्ट्राच्या जनतेने जेव्हा मशाल चिन्हाच्या बाजूला बटन दाबायचं नाही तर अशा येतच नाही की बाबा जिथे जास्त मतदान लोक दिसले नाही लोकांनी स्व खुशीने स्व इच्छेने जाऊन मतदान केलं ज्यांना नाही करायचं होतं त्यांनी नाही केलं काही लोकांनी जाऊन नोटा दाबला असेल म्हणून मतदारांच्या ज्यांनी एक पण मी परत परत सांगतो त्यांनी स्वतःची कधी निवडणूक लढलेली नाही त्यांना ह्या मतदानाच्या मनातलं काय आहे मानसिकता काय कधीच कळणार नाही पुण्यातील झालेल्या अपघाताबाबत संजय राऊत असं म्हणतात की पुण्यातील पोलीस आयुक्तांना बडतब केलं पाहिजे पोलीस आयुक्त नेमकं कोणाला मदत करतात असा त्यांचा प्रश्न आहे आता पुण्याच्या त्या दुर्घटनेबद्दल आमचे पोलीस किती सतर्क आहेत हे कारवाई होत असताना दिसत आहे कोणीने दयामाया दाखवली नाही पण संजय राजाराम राऊतला सांगेल हे महाविकास आघाडीचं सरकार नाही उद्धव ठाकरे मुख्यमंत्री नाही गृहमंत्री तुमचे अनिल देशमुख नाही हे महायुतीचं सरकार आहे आमचे देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री आहेत म्हणून जसं तुम्ही दिशा साल्यांचं प्रकरण लपवालपवी केलं सगळे पुरावे नष्ट केले तसं ह्या पुण्याच्या ऍक्सिडेंट केस मध्ये होणार नाही तेव्हा परमवीर सिंग असो त्रिमुखे असो सचिन वाजे असो पोलीस खात्याला कसं वापरलं ते आम्ही खुल्या डोळ्यांनी बघितलेलं आहे म्हणून तर बहात्तर दिवस सीबीआय ला येण्यापासून हे लोक रोखत होते म्हणून संजय राजाराम राऊतला सांगेन की तुमचं महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये जसं तुम्ही पोलिसांना वापर करत होता घरघड्यांसारखा ना तसं आम्ही करत नाही तेव्हा तुम्ही परमबीर सिंगला बडतर्फ केला का तेव्हा तुम्ही पोलीस आयुक्तांवर कुठल्याही पोलीस आयुक्तांवर चौकशी लावली का म्हणून जे काय आहे हो ते व्यवस्थित पद्धतीने कारवाई होईल आणि ज्याला शिक्षा लागायची शिक्षा लागेल हे आमचं महायुतीचं सरकार आहे देवेंद्रजी फडणवीस आमचे गृहमंत्री आहेत कोणालाही माफी मिळणार नाही आणि योग्य तो तपास होईल एवढा विश्वासाने सांगतो बोलताना संजय राऊत असं म्हणतात की निवडणूक आयोग मतदारांना रोज दहा वेळेस मतदान करण्यासाठी आवाहन करत होता आम्ही कुठल्याही पद्धतीचा संग्रम निर्माण केला नाही नेत्यांनी मतदान करणे सांगणे म्हणजे संग्राम संग्रम होत नाही त्यांनी आणि आचारसंहिता पुन्हा एकदा वाचणं गरजेचं आहे असं संजय राऊत संजय राजाराम राऊत आणि त्याच्या त्या टिनपाट भावानी आमदार भावानी काल भांडूप मध्ये बुथ कॅप्चरिंगचा प्रयत्न करत होते पण <coughs> तो सपशेल फसला कारण का आमचा म्हणजे काय निवडणूक आयोगाचे अधिकारी असो किंवा आजूबाजूची जनता असो जोडी सतर्क होती ते या दोघही राजाराम राऊतांच्या मुलांना बुथ कॅप्चरिंग करायला दिलं नाही कारण हे काय तुमच्या ममता बॅनर बॅनर्जींचं वेस्ट बेंगॉल नाही हे आमचा महाराष्ट्र आहे इथे तुम्ही बुथ कॅप्चरिंग करत असताना या दोन्ही भावांची काय अवस्था केली त्याला पळून लावलं तिकडून म्हणून त्यांनी आम्हा लोकांना शिकवू नये फक्त हे नियम कोणी पायतळी तुडवत असेल ना त्याला योग्य ती शिक्षा होईल याचा अंदाज काल त्यांनी घेतलाय सब एक लोकल प्रश्न गेले पाच सहा दिवस सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस पडतोय या अवकाळी पावसाने फार मोठं नुकसान केलेलं आहे शिवसेना उभा ठाकरून अशी मागणी करण्यात आली की तौकते वादळाच्या जातीवर मदत मिळावी आणि पाच दिवसात मदत नाही मिळाली तर त्या सर्व बाधितांना घेऊन आंदोलन करण्याचा इशाराही वादळ असो किंवा महाविकास आघाडीच्या काळात आलेले वादळाच्या वेळी उद्धव ठाकरेच्या सरकारने किती मदत जाहीर केलेली आणि त्या त्या बाधितांना किती मदत हातात मिळाली ह्याचा हिशोब मग आम्ही जिल्हाभर बॅनर लावून दाखवतो उद्धव ठाकरेंनी सांगितलेले घोषणा केलेले पैसे आणि वस्तुस्थितीमध्ये लोकांच्या हातात आलेले पैसे ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे तेव्हा त्यांच्या सरकारने दमडीही दिली नाही आमच्या सरकार आमचे कलेक्टर आमचे तहसीलदारांनी <laughs> <laughs> सगळे पंचनामे केलेले आहेत मदत कशी मिळण्यासाठी सगळी आमची तयारी झालेली आहे ते सोडा सरकारी मदतीसाठी आम्ही थांबलो नाही आम्ही स्वतः पत्रे आणि कौल पाठवलेली आहेत मग तुमच्या किशात तुम्ही हात कधी टाकणार हे जे काही कॉन्ट्रॅक्टच्या पैशांनी आणि गॅशच्या पैशाने तुम्ही पैसे कमवतात ना मग खिशात हात टाका लोकांना मदत करा कशाला सरकारकडे नेहमी हात पसरत बसतात आमचं सरकार भरघोस मदत करणार तुमच्या उद्धव ठाकरे सरकारपेक्षा जास्त करणार पण हे जे काही बोलणारे लोक आहेत स्वतः अब्दुदी झालेलं आहे मोठे मोठे घरं बांधलेले आहेत एवढे पैसा तो मुला है इन्कम टॅक्सच्या इन्क्वायरी तुमच्यावर सुरू आहे किशात हात टाकून लोकांना मदत कधी करणार म्हणून बाधितांची चिंता करू नका बाधितांना सगळी मदत महायुतीचं आज पण करतो आहे तुमच्या तुमच्या सरकार रडण्याची आम्हाला गरज नाही सर म्हणतात की लोकसभा निवडणुकीची घोषणा मोठ्या आधी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अख्खी बार चारशे पाचची घोषणा केली होती मतदानाच्या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये मोदी सातत्यानं चारशे जागांचा सा उल्लेख करत होते पण विरोधकांनी चारशे जागांचा विषय संविधान आणि आरक्षणावर जोडला त्यामुळे भाजप घटमृत्व गेला असा आरोप केलेला तुम्ही विरोधकांचं बोलताय की नाही विरोधक बोलण्याचा त्यांचा अधिकार आहे शेवटी मध्ये एकही म्हणजे त्यांची सगळे सुपडा साफ झाल्यामुळे देशाचं वातावरण आज मोदीजींच्या बाजूने असल्यामुळे आज हे सगळे रडगाणी सुरू होणार आहेत फक्त चौदा का तेरा दिवसांचा खेळ आहे चार नंतर सगळे विरोधक तुम्हाला हद्दपार दिसतील आम्ही चार सो पार, तरो हद पार. आज चंद्रशेखर बावनकुळे खास कार्यकर्त्यांचं पत्र पाठवून कार्यकर्त्यांना भावनिक पत्र पाठवून चार जूनच्या जल्लोषाला जल्लोषला तयार राहत नक्की ते पत्र आमच्या सारख्या सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना आमच्या प्रदेश अध्यक्षांनी दिलेला आहे भारतीय जनता पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे कार्यकर्त्यांच्या जोरावर आम्ही या लोकसभेच्या निवडणूक आम्ही लोकांनी दडवल्या आणि मी तुम्हाला विश्वास देतो की चार जूनला गुलाल हा भारतीय जनता पक्षाचा आणि एनडीएचाच उडवणार आम्ही आमचेच डी जे वाढणार आणि बाकीच्या ऑफिसमध्ये तुम्हाला संध्याचा दिसणार काल एकूण तेरा मतदारसंघामध्ये मतदान झालेलं आहे एकूण तेरापैकी सर्वात जास्त म्हणजे साठ टक्क्यापेक्षा जास्त मतदान केवळ दोन मध्ये झाले इंडोरी आणि तुमचा तुमच्यावर जबाबदारी असलेला पालघर एकसष्ट पॉईंट पासष्ट टक्के मतदार झालेलं आहे व्हॉट इट इंडिकेट्स काय वाटतं इंडिकेट एवढंच आहे की जे मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे मोठ्या प्रमाणामध्ये नवा मतदार बाहेर निघाला आहे जे पहिल्यांदा मतदान केलं मोठ्या प्रमाणामध्ये महिला मतदार हा मोठ्या प्रमाणामध्ये निघालेला आहे त्याचबरोबर हिंदू समाज हा ताकदीने बाहेर निघालेला आहे कारण का ज्या पद्धतीने फतवे काढले गेले ज्या पद्धतीने डिवचण्यात आलं ज्या पद्धतीने वोट जिहाद करणाऱ्या लोकांनी दाबण्याचा प्रयत्न केला त्याला उत्तर म्हणून महाराष्ट्रातला हिंदू समाज हा ताकदीने बाहेर निघाला म्हणून तुम्हाला हे एवढे मोठे आकडे आणि टक्के दिसत आहेत कारण का जे काही भीती पसरवण्यात आली जे काही एकंदरीत ताकद दाखवण्याचा प्रयत्न वोट जिहादच्या करणाऱ्या लोकांकडून झाला त्याचं उत्तर म्हणून तुम्हाला हे सगळे मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद दिसलेला आहे मला विश्वास आहे येणारं सरकार दसना, दसना, हे मोदी साहेबांचंच असणार एनडीएच असणार आणि ह्याच्या सगळ्यांचं जे काही मतदानाचे आकडे टक्के तुम्हाला दिसले त्याचं प्रतिबिंब तुम्हाला चार उमल दिसतं